महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी घेऊन मी या व्हिडिओमध्ये तुमच्या समोर येत आहे. जसं की तुम्ही थंबनेलला बघितलं असेल की ऑक्टोबर महिन्यामध्ये महाराष्ट्र शासनाची दहा हजार पदांची पोलीस भरती ही होणार आहे. तसा प्रस्ताव हा गृह विभागाकडे हा पाठवण्यात आलेला आहे. या व्हिडिओमध्ये आपण या संपूर्ण भरती प्रक्रियेविषयी जाणून घेऊ. जर तुम्ही पहिल्यांदाच या चॅनलला आले असाल तर आजच आत्ताच ताबडतोब आपलं हे जे चॅनल आहे हे नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करून ठेवा. बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओ नवीन अपडेट सहित लगेच तुम्हाला कळतील. जसं की तुम्ही बघितलं असेल की ऑक्टोबर महिन्यामध्ये दहा हजार पदांची पोलीस भरती ही होणार आहे आणि यासाठी महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी जे किती दिवसापासून तयारी करतात, महिन्यांपासून तयारी करतात, वर्षापासून तयारी करतात, काही विद्यार्थ्यांना मागच्या भरतीमध्ये अपयश आलं असेल, अशा विद्यार्थ्यांसाठी एक मोठा आशेचा किरण घेऊन ऑक्टोबर महिन्यामध्ये ही भरती होणार आहे. यामध्ये लागणारे डॉक्युमेंट्स कोणकोणती आहे, अर्ज करण्याची तारीख कशी असणार आहे, एका पदासाठी एकच अर्ज करायचे बंधन आहे का, अशा सर्व प्रश्नांचं उत्तर तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. नमस्कार, मी सचिन अतकरे या यूट्यूब चॅनलला तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आजच एक आनंदाची बातमी अशी आलेली आहे की गृह विभागाकडे महाराष्ट्र शासनाच्या दहा हजार पोलिसांची भरती करण्यासंदर्भात एक प्रस्ताव हा सादर करण्यात आलेला आहे. यामध्ये जर तुम्ही बघितलं असाल की हे ऑथेंटिक माहिती आहे की ऑक्टोबर महिन्यामध्ये दहा हजार पदांची भरती ही होणारच आहे आणि ही जी भरती आहे, या पोलीस भरतीची दहा हजार पदं आहे, ही मंजुरीसाठी गृह विभागाकडे प्रस्तावाच्या स्वरूपात ही आता पाठवण्यात आलेली आहे. मित्रांनो, मुंबई वगळता राज्यभरामध्ये एकाच वेळी लेखी परीक्षा ही होणार आहे. यात सुरुवातीला हे मैदानी चाचणी होणार आहे आणि त्यानंतर लेखी परीक्षा होणार आहे. हे अतिशय महत्वाची माहिती याच्यामध्ये आहे. सोबतच उमेदवारांच्या मनामध्ये प्रश्न असतो की एका वेळी मी किती जिल्ह्यामध्ये फॉर्म भरू शकतो, एका वेळेस दोन तीन जिल्ह्यामध्ये जर वेगवेगळ्या ठिकाणी डेट असेल तर मी तेव्हा फॉर्म भरू शकतो का, तर त्याचं उत्तर सुद्धा तुम्हाला इथे देण्यात आलेलं आहे. ते असं की उमेदवारांना एका पदासाठी एकाच जिल्ह्यात एकच अर्ज करता येणार आहे. एकापेक्षा जास्त अर्ज जर उमेदवारांनी केले तर ते अर्ज हे आता बाद ठरवण्यात येणार आहे. सोबतच ही जी भरती आहे ही ऑक्टोबरमध्ये प्रस्तावित याच्यासाठी आहे की पावसाळ्यामध्ये भरती ही घेणं, खास करून मैदानी चाचणी घेणं हे शक्य नाही आणि लेखी चाचणी घेणं सुद्धा त्या पिरियडमध्ये शक्य नाही. म्हणून जी सप्टेंबर महिन्यात होणारी भरती होती ती सप्टेंबरमध्ये न होता ऑक्टोबर मध्येच होणार आहे. दहा हजार पदांची ही भरती आहे ज्याची तयारी आपल्याला छानपैकी करायची आहे.
आता बऱ्याच मुलं खास करून जे जस्ट बारावी पास आउट झालेले आहेत त्या विद्यार्थ्यांनी एक लक्षात घ्या की त्यांच्या मनात प्रश्न असतात की कागदपत्र कोणकोणती लागतात, मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट काय असतात, तर ते सुद्धा आता आपण बघू की यासाठी शैक्षणिक कागदपत्र काय काय लागतील. सगळ्यात पहिले तुमचं दहावीचं मार्कशीट आणि प्रमाणपत्र हे अनिवार्य आहे. अनिवार्य याचा अर्थ होतो कंपल्सरी, ते लागणारच आहे. पोलीस भरतीमध्ये पोलीस शिपाई, एस आर पी एफ, बँड्समन अशा वेगवेगळ्या पदांसाठी ही भरती होणार आहे. त्यातल्या काही पदांसाठी बारावी जी आहे त्याची मार्कशीट आणि प्रमाणपत्र ही काही ठिकाणी अनिवार्य आहे, तर काही ठिकाणी जर ते पात्रतेत आवश्यक असेल तुम्हाला जोडावं लागेल, त्या ठिकाणी आवश्यकता नाही तिथे जोडायची गरज नाही. उच्च शिक्षणाचं जर प्रमाणपत्र तुमच्याकडे असेल की या व्यतिरिक्त जर तुम्ही I T I केलं असेल, तुमची डिग्री असेल किंवा तुमचा डिप्लोमा असेल किंवा तुमचं पीजी असेल, जे काही तुम्ही उच्च शिक्षण घेतलं असेल त्याचे सुद्धा तुम्ही प्रमाणपत्र इथे जोडू शकता. सोबतच उमेदवाराची आयडेंटिटी हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असतो, कारण पोलीस भरती ही निष्पक्षपणे व्हावी, त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार होऊ नये, उमेदवार खास करून डमी उमेदवार परीक्षेला बसू नये, यासाठी उमेदवाराचं ओळखपत्र हे आयडेंटिटी हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि त्यासाठी तुम्हाला विद्यार्थ्या जो कोणी उमेदवार असेल त्याचा आधार कार्ड लागेल, पॅन कार्ड, मतदान कार्ड किंवा ड्रायव्हिंग लायसन यापैकी कुठलंही एक लागेल. जर तुमच्याकडे पॅन कार्ड असेल तर तुम्ही त्याच्या आधार कार्ड सोबत पॅन कार्ड जोडा, किंवा जर तुमच्याकडे मतदान ओळखपत्र असेल तर तुम्ही ते आधार कार्ड सोबत जोडा, किंवा ड्रायव्हिंग लायसन असेल तर ते तुम्ही त्याच्यासोबत जोडा, तीन पैकी कुठलंही एक. या व्यतिरिक्त तुमचं डोमिसाईल सर्टिफिकेट जे आहे ते ते इथे असणं गरजेचं आहे. महाराष्ट्राचा रहिवासी असल्याचा दाखला हा कंपल्सरी लागणार आहे, एवढं लक्षात घ्या. सोबत राष्ट्रीयत्व प्रमाणपत्र आणि तुमचा जन्म दाखला हे सुद्धा तुम्हाला तिथे गरजेचं आहे. सोबत लक्ष द्या की जात आणि आरक्षण प्रमाणपत्र जर लागू असेल, एखादा उमेदवार O B C, S C, S T, V J, N T, D two one two three four जर त्याला कुठलंही आरक्षण लागू होत असेल तर त्या संदर्भात कुठली कागदपत्र लागतात, तर सगळ्यात महत्वाचं जात प्रमाणपत्र त्याला लागेल, जे की S C, S T, O B C, N T साठी आहे. त्याचं व्हॅलिडिटी असणं गरजेचं आहे, जात वैधता प्रमाणपत्र म्हणजे व्हॅलिडिटी त्याची आवश्यक आहे. सोबत नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र लागणार आहे ओबीसी साठी, एसईबीसी साठी आणि एन टी साठी हे आवश्यक असणार आहे. आता शारीरिक चाचणीच्या संदर्भात जर आपण बघितलं तर त्या उमेदवाराचं मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट हे अतिशय महत्वाचं आहे. अधिकृत डॉक्टरकडनं आपल्याला ते मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट लागेल. सोबत जर एखादा उमेदवार स्पोर्ट्स मधनं असेल तर त्याचा त्याला लाभ घ्यायचा असेल तर त्याचं स्पोर्ट्स सर्टिफिकेट जे आहे ते त्याला तिथे लावणं गरजेचं आहे. जर कोणत्याही खेळामध्ये खास करून तो राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रमाणपत्र जर त्याच्याकडे असेल तर ते त्यांनी स्पोर्ट्स कोट्यातून ते उमेदवारी अर्ज भरत असताना ते सर्टिफिकेट त्याच्याकडे असणं हे गरजेचं आहे. मित्रांनो, इतर महत्वाची अजून कुठली कागदपत्र लागतात या पोलीस भरतीसाठी, कारण ऑक्टोबर महिन्यामध्ये होणार आहे, तुम्हाला वेळ आहे, हा जुलै महिना सुरू झालेला आहे. जर तुमच्याकडे ही कागदपत्र नसतील तर पहिल्यांदा कागदपत्र जमा करा.
वेळेवर धावपळ नको यासाठी ही कागदपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही परत परत बघा. कोणती कागदपत्र तुमच्याकडे नाहीये त्याची लिस्ट बनवा, कोणती आहेत त्याची लिस्ट बनवा, जी नाही आहेत ती कागदपत्र गोळा करणं तुमचं काम आहे. अजून कुठले कागदपत्र तुमच्याकडे हवे यामध्ये, तर उमेदवाराचा पासपोर्ट साईज फोटो असावा, त्याच्या कमीत कमी सहा ते आठ प्रती तुम्ही तुमच्याकडे काढून ठेवा. सोबत स्वाक्षरी केलेल्या अर्जाचं प्रिंटआउट, जेव्हा तुमचा अर्ज निघेल, ज्याची भरती जेव्हा प्रक्रिया सुरू होऊन जाईल तेव्हा स्वाक्षरी केलेल्या त्या अर्जाचं एक प्रिंटआउट तुमच्याकडे काढून ठेवायचं. तुमच्या राहत्या पत्त्याचा पुरावा तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. जसं की राहत्या पत्त्याचा पुरावा कसा असतो, तुमचं लाईट बिल असेल किंवा तुमचं राशन कार्ड असेल किंवा तुमचं बँक स्टेटमेंट असेल, हे तुमच्या राहत्या घराच्या पुराव्यासाठी आवश्यक आहे. आणि मुलींसाठी खास करून आता हा एक महत्वाचा मुद्दा आहे, मुलींसाठी अतिशय महत्वाची माहिती आहे की जर मुलींचं लग्न झालेलं असेल तर लग्नानंतर त्यांचं विवाह प्रमाणपत्र हे तिथे लागणार आहे, ते आवश्यक आहे. आता एवढी सगळी कागदपत्र मी तुम्हाला सांगितली. आता एक अतिशय महत्वाची माहिती की ही जी कागदपत्र तुम्ही आता घेतलेली आहे तर या सर्व कागदपत्रांच्या तुम्हाला मूळ प्रती सोबतच झेरॉक्स प्रती स्वतः प्रमाणित तयार ठेवा, म्हणजे सेल्फ अटेस्टेड. प्रत्येक प्रमाणपत्रावर खाली तुमची सही पाहिजे. जिथे मोकळी जागा असते ना, एक्झॅक्टली प्रमाणपत्रावर नाही मारायची, प्रमाणपत्रावर ऑलरेडी दहावीच्या बोर्डाची सही आहे तर त्याच्या बाजूला आपली नाही करायची, तर खाली जी जागा असते ना त्याला सेल्फ अटेस्टेड म्हणतात, तिथे करत असतात, तिथे ती सही पाहिजे. काही कागदपत्रांसाठी सामाजिक प्रमाणपत्र सत्यापन केंद्राकडून प्रमाणित प्रत आवश्यक असतं, जसं की आपण त्याला अटेस्टेड म्हणतो. ते अटेस्टेशन आपल्याला समाजातल्या ज्या व्यक्तींकडे तो अधिकार दिलेला आहे त्यांच्याकडनं ते घेणं आवश्यक आहे. आणि या जेव्हा तुम्ही भरतीला जाणार तर भरतीच्या दिवशी सर्व कागदपत्रांची तुमची एक फाईल ही व्यवस्थित आधी तयार करून ठेवा, त्याची प्रॅक्टिस आताच करून घ्या. काय होते, मुलं आम्हाला फोन करतात, सर निघालो मी, कुठे? गडचिरोलीला. कशाला रे? सर उद्या भरती आहे. सर एक प्रश्न होता, काय कागदपत्र कोणते घेऊ? मी त्याला म्हणतो उतर गाडीतून खाली. काय म्हणतो? गाडीतून खाली उतर, कारण आता विचारतोय तू मला कागदपत्र काय पाहिजे. आणि मी त्याला सांगतो मग लिस्ट करून, बाबा हे आहे, तो म्हणतो सर यातलं नाहीये, मग जाण्यात अर्थच काही नाहीये. त्यामुळे तुम्ही आधीच सर्व कागदपत्र ही तयार ठेवा, तुमच्याकडे वेळ आहे. ग्राउंड सुद्धा तुम्ही खूप छानपैकी त्याची तयारी चालू ठेवा. आणि याच्यासाठी मी सचिन अतकरे आणि माझी संपूर्ण टीम तुम्हाला महाराष्ट्रामधली सर्वोत्तम पोलीस भरतीची अकॅडमी, ती म्हणजे Dnyandeep Academy Ahmadpur लातूर या ठिकाणी ऑफलाईन पद्धतीने तुम्हाला पूर्ण कोचिंग आहे, प्लस ऑनलाईन पद्धतीने सुद्धा तुम्हाला कोचिंग आहे.
यामध्ये पोलीस आणि सैन्य भरती पूर्व प्रशिक्षण केंद्रामध्ये तुम्हाला ग्राउंडची म्हणजेच शारीरिक चाचणीची पैकीच्या पैकी गुणांची तयारी करून घेण्यात येते. सोबत लेखी परीक्षेसाठी तुम्हाला मराठी, अंकगणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान याच्या बॅचेस तुम्हाला ऑनलाईन रेकॉर्डेड स्वरूपात उपलब्ध आहेत. पहिल्या पाचशे विद्यार्थ्यांसाठी ज्ञानदीप अकॅडमीने उपक्रम केलेला आहे की फक्त चारशे नव्याण्णव रुपयामध्ये ही जी बॅच आहे ही तुम्हाला इथे मिळणार आहे, ज्यामध्ये तुमची बेसिक पासून संपूर्ण शिकवणी होणार. सोबत टेस्ट सिरीज तुम्हाला उपलब्ध आहे पोलीस भरतीच्या, पीडीएफ स्वरूपामध्ये तुम्हाला नोट्स उपलब्ध आहेत, रेकॉर्डेड लेक्चर्स उपलब्ध आहे आणि या सर्व लेक्चर्सची व्हॅलिडिटी मित्रांनो एक वर्षासाठी आहे. त्याचे ऍडमिशन जे आहेत त्या ह्या सुरू झालेल्या आहेत, तुम्ही करू शकता. खास करून जे विद्यार्थी दहावी बारावी नंतर पुढे काय करायचं त्यांचे पालक विचार करत असतील, मुलं विचार करत असतील, तर त्यांच्यासाठी भारतीय पोलीस आणि सैन्य दलामध्ये भरती होण्याची ही नामी संधी आहे, ही सुवर्ण संधी आहे. यासाठी दोन हजार पंचवीस मध्ये जसं की या व्हिडिओमध्ये मी सांगितलं की दहा हजार पदांची भरती आहे ऑक्टोबर महिन्यामध्ये, तसंच आगामी महाराष्ट्र शासनाच्या पंच्याहत्तर हजार पदांच्या भरतीसाठी सुद्धा तुम्हाला Dnyandeep Academy हा एक उत्तम पर्याय आहे. तुम्ही नक्की याचे सर्व जे व्हिडिओ आहेत हे व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आपले हे सोशल साइट्स आहेत, काही ऍप आहेत आपले, जसं की हे ऍप तुम्हाला इथे दिसत असेल, तुम्ही गुगलला गेले प्ले स्टोअरला तर Dnyandeep Academy Ahmadpur या नावाने असा एक लोगो तुम्हाला तिथे दिसेल. हे ऍप आपलं डाउनलोड करा ज्ञानदीपचं, गुगल प्ले स्टोअरला तुम्हाला हे ऍप मिळेल. या ऍपमध्ये तुम्हाला सगळे कोर्सेस, सगळी माहिती ही मिळेल. सोबतच आपले युट्यूब आणि इंस्टाग्राम चॅनल सुद्धा आहेत, तुम्हाला स्क्रीनवर दिसत असतील इथे. हे आपलं युट्यूब चॅनल आहे, forty one point two K याचे सबस्क्रायबर आतापर्यंत झालेले आहेत. Dnyandeep military police academy Ahmadpur या नावाने आपलं हे पोलीस भरती चॅनल आहे. नक्की पोलीस भरती चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. हे आपलं इन्स्टा चॅनल आहे, याला सुद्धा तुम्ही काय करा, फॉलो करून ठेवा, जेणेकरून सगळे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. खाली इथे तुम्हाला टेलिग्राम चॅनल सुद्धा मिळत असेल, टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करा, जेणेकरून डेली सगळे अपडेट्स, नोट्स, पीडीएफ हे सगळं तुम्हाला टेलिग्राम चॅनलला काय मिळेल, पाहायला मिळेल. मित्रांनो, या दहा हजार पदांसाठी असणारी ही भरती याचा सुवर्ण संधी तुमच्या समोर आहे. हा जुलै महिना आहे आणि मला असं वाटते की तुम्ही या सर्व परीक्षेसाठी आतापासून जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, ऑक्टोबरला भरती प्रक्रिया स्टार्ट होईल, नोव्हेंबर डिसेंबर पर्यंत पूर्ण होईल. येणाऱ्या दिवाळीमध्ये नोव्हेंबर महिन्यामध्ये तुमच्या अंगावर खाकी चढल्याशिवाय राहणार नाही असा एक संकल्प तुम्ही करायला पाहिजे, एक प्रण तुम्ही करायला पाहिजे. आणि त्या संकल्पाच्या पूर्ततेसाठी आता इतर सर्व विषय बंद करून फक्त मिशन पोलीस भरती, जे विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करतात त्या विद्यार्थ्यांनी ते ठेवलं पाहिजे. या संदर्भात जर तुम्हाला कसलीही अडचण आली शारीरिक चाचणी संदर्भात किंवा लेखी परीक्षा संदर्भात, तर आम्ही सर्व Dnyandeep Academy आणि टीम तुमच्या सोबत आहोत. जर तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. इथे नंबर सुद्धा तुम्हाला दिलेले आहे, ज्ञानदीप अकॅडमीचे हेल्पलाईन नंबर आहेत.
<coughs> तुम्ही तिथे सुद्धा कॉल करू शकता. धन्यवाद.